विद्येच्या माहेरघरातील दोन धक्कादायक घटनांनी महाराष्ट्र हादरला. तीन निरागस मुलींवर नराधमांनी अत्याचार केल्याच्या घटना पुण्यात घडल्यात. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटना, या वाढत्या घटनांमुळे नागरिकांच्या संतापाचा कसा स्फोट झालाय, पाहूया हा रिपोर्ट.
या ठिकाणी हे शहर आणि हे राज्य महिलांसाठी आणि मुलींसाठी असुरक्षित आहे हे नक्कीच आहे.
हा संताप आहे पुणेकरांचा, हा उद्रेक आहे सामान्य नागरिकांचा. पुण्याच्या वानवडीमध्ये एका नामांकित शाळेच्या स्कूल व्हॅन चालकानं दोघा चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या व्हॅनची अशी तोडफोड केली आहे. एकीकडे नवरात्रोत्सवात स्त्री शक्तीचा जागर सुरू असताना पुणे शहर बुधवारी दोन धक्कादायक घटनांनी सुन्न झालं. पुणे शहरासह अवघा महाराष्ट्रच मुली महिलांसाठी असुरक्षित होत चालल्याचं अधोरेखित झालंय. चिमुकल्यांना शाळेत सुरक्षितपणे जाता येता यावं यासाठी पालक पदरमोड करून स्कूल बसचा पर्याय निवडतात. स्कूल व्हॅनवाल्या अंकलच्या हाती मुलांना सोपवून पालक निश्चिंत होतात. मात्र वानवडीच्या स्कूल बसचा हा अंकल नराधम ठरलाय. शाळेतून घरी परतलेल्या चिमुकलीच्या प्रायव्हेट पार्टमध्ये वेदना होत होत्या. आईनं विचारपूस केल्यानंतर मुलीनं घडलेला प्रकार सांगितला. स्कूल व्हॅनवाल्या अंकलनं दुष्कर्म केल्याचं मुलींनी सांगितलं. पालकांनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. पोलिसांनी तात्काळ त्या नराधमाच्या मुसक्या आवळल्या. या घटनेनं आधीच पालकांची चिंता वाढली असतानाच आणखी एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. पुण्याच्या वारजे परिसरातील शाळेत मुलांना गुड टच बॅड टच विषयी मार्गदर्शन केलं जातं. त्यावेळी एका निरागस चिमुकलीनं आपल्या बापानंच कसा अत्याचार केला ते शिक्षकांना सांगितलं. मूळचा बिहारी नागरिक असलेला बाप अश्लील व्हिडिओ दाखवून पोटच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करत होता.
हा जो निंदनीय प्रकार आहे, काल आपल्याकडे तो वारजे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांनी त्या तिच्यावर असा ते प्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जेव्हा ती स्कूलला गेली असता त्या स्कूलच्या जे स्टाफ आहे, टीचर्स आहेत, त्यांना हा प्रकार थोडा संशयास्पद वाटला. त्यांनी आधीच चौकशी केली पोलिसांसोबत, तेव्हा असं घडलेला प्रकार निष्पन्न झाला. मुलींनी पण सांगितलं आपल्याला. याच्यामध्ये आरोपीला आपण तात्काळ ताब्यात घेऊन अटक करून त्याची चार दिवसाची पी सी आर पण कोर्टाने मंजूर केलेला आहे.
पुण्यातल्या या दोन घटनांमुळे महाराष्ट्रभर संताप व्यक्त होतोय. अशा नराधमांना कठोर शासन करण्याची मागणी होतीये.
इतर मुलींची चौकशी झाल्यावर अजून एक मुलीला त्यांनी अशाच प्रकारे टच केलं आहे इनएप्रोप्रिएट ठिकाणी आणि इनएप्रोप्रिएट पद्धतीनं, हे लक्षात आलं आणि म्हणून त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या संज्ञेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत. कडक कारवाई करण्यात येते आहे. संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे. त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल.
आम्ही विधानसभेत विचारलेलं होतं की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मुली आणि महिला लापत्ता झाल्यात. सरकारने म्हटले हो, आम्ही शोध घेतो आहे. आणि ह्या जो अत्याचाराची मोहीम बदलापूरपासून जी मोठ्या प्रमाणात जी सुरू झालेली आहे ती न थांबणारी आहे, कारण की राज्यातलं हे सरकार अकार्यक्षम आहे, गुन्हेगारांना पाठीशी घालणार आहे. गुन्हेगाराला जे सरकार पाठीशी घालत असेल तर गुन्हेगारी प्रवृत्तीला ताकद मिळणार आहे.
दोन सहा वर्षाच्या मुलींना लैंगिक स्पर्श केल्याची तक्रार गैरअर्जदाराने केलेली आहे. वानवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजयजी पतंगे यांच्याशी मी चर्चा केली. आरोपीला पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करत अटक करण्यात आलेली आहे. मुलींना मेडिकल करण्यासाठी पाठवण्यात आलेले असून पुढील कारवाईसाठी सी डब्ल्यू सीकडे पाठवण्यात येणार आहे. यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं तात्काळ सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आरोपीवरती कडक कारवाई केली जाईल.
बदलापूर लैंगिक अत्याचाराची पुनरावृत्ती वाटावी अशी ही वानवडीतील घटना. तर पोटच्या मुलीवर बापानंच अत्याचार केल्याचा वारजेतला लाजिरवाणा प्रकार. मुली आणि महिलांसाठी महाराष्ट्र कसं महाभयराष्ट्र बनत चाललंय त्याचीच ही दुर्दैवी उदाहरणं. नराधमांना कायद्याचा धाकच उरलेला नाही हेच या वाढत्या घटनांवरनं पुन्हा एकदा समोर येतंय. पुण्याहून बालाजी पोद्दारसह रशीद इनामदार, pudhari news.
तर या सगळ्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत निवृत्त पोलीस अधिकारी धनराज वंजारी आहेत. धनराजजी, अत्यंत संताप यावा, कुणालाही किळस निर्माण व्हावी, घृणा वाटावी अशा प्रकारच्या या सगळ्या घटना आहेत. बदलापूरसारखं प्रकरण घडतं, एन्काउंटर होतात, शिक्षा होतात, अनेक प्रकार होतात, मात्र या नराधमांना काही आळा बसताना दिसत नाही. या विकृती कशामुळे निर्माण होत आहेत, का या सगळ्या गुन्हेगारांना दहशत वाटत नाही कशाचीच?
कितीही कायदे कडक केले, गुन्हेगारांना कितीही शिक्षा केली, मृत्यूदंडाची प्रावधान आता नवीन जो आपला भारतीय न्याय संहिता आहे, I P सीच्या जागी आलेली आहे, त्याच्यामध्ये मृत्यूदंडाचं सुद्धा प्रावधान ठेवलेलं आहे. पण तरीही अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसताना दिसत नाही. याचे दोन मुख्य कारण मी सांगेल. एक तर आपली सिस्टीम म्हणजे आपली क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे गुन्हेगारी न्यायिक व्यवस्था ही जेवढी निकोप असायला पाहिजे तेवढी निकोप नाहीये. आपण साधं एक उदाहरण घेतलं बदलापूरचं, बदलापूरच्या घटनेवरून तुम्ही हा प्रश्न विचारला म्हणून तुम्हाला सांगतो की बदलापूरच्या घटनेमध्ये जो एन्काउंटर झाला, अशाच प्रकारचा एन्काउंटर काही वर्षापूर्वी हैदराबादला झाला. तिथेही रेप आणि मर्डरचेच आरोपी होते.
खरंय खरंय.
इथे एक होता, तिथं चार आरोपी होते.
हो
त्या केसमध्ये जस्टिस सिरपूरकर यांची न्यायिक कमिटी नेमण्यात आली आणि त्या न्यायिक कमिटीने असं सांगितलं की हे जे चार आरोपी होते ते मुळात आरोपीच नव्हते, त्या केसमध्ये वेगळेच आरोपी होते.
हो. हम्म. अच्छा.
आता बदलापूरच्या केसमध्ये जर ही परिस्थिती असेल की ते akshay शिंदेला मारला, त्याच्या जागी उद्या असं निष्पन्न झालं की akshay shinde आरोपीच नव्हता, दुसरंच काय होतं, तर तुम्ही काय करणार?
हो.
हा क्रिमिनल ज्युरिस्प्रुडन्स सिस्टीमचा म्हणजे पोलीस आणि न्यायव्यवस्था यांचा मिळून निर्माण झालेला हा एक प्रश्न आहे.
खरंय.
याला प्रशासकीय स्तरावर, शासकीय स्तरावर आणि ज्युडिशियल स्तरावर, न्यायिक स्तरावर, न्याय व्यवस्थेतर्फे कसा हाताळला जाईल याचा अभ्यास होणं गरजेचं आहे.
हो. खरं आहे. म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर हा विषय हाताळला जाणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद धनराज वंजारी सर या सविस्तर चर्चेबद्दल आणि तुम्ही हे सगळे इनपुट्स दिलेत त्याबद्दल.